नमस्कार गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? होप सो मजेत असाल, मजेतच असायला हवं. आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. खूप दिवसानंतर नाही, मी खूप महिन्यानंतर व्हिडिओ बनवते. ॲक्च्युली तीन महिने झाले मी व्हिडिओ नाही बनवला यूट्यूबवरती. ह्याचं कारण किंवा मी का यूट्यूबमध्ये सोडलं ह्याचं सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. Without any further ado, let's get into the video. So मी पहिल्यांदा माझ्याबद्दल सांगते, जे मी I think previous व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की मी जॉब वगैरे करते, पण मी कुठे जॉब करते हे तर मी नक्कीच नाही सांगू शकत, पण मी कुठल्या इंडस्ट्रीमध्ये जॉब करते मी नक्की सांगू शकते. सो मी आहे रिटेल इंडस्ट्रीमधून. रिटेल इंडस्ट्रीमधून मध्ये मी ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये आहे. सो जे पण रिटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत ते मला रिटेल करू शकतील की आमचे सीझन्स असतात, म्हणजे दिवाळी, दसरा, अक्षयतृतीया हे आमचे मोठे मोठे सीझन्स असतात. तर जेव्हा मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं तेव्हा मी वेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये होते, वेगळ्या कंपनीमध्ये होते आणि मी समहाव मी त्या कं ती कंपनी सोडली आणि मी नवीन कंपनीमध्ये जॉईन झाले. सेम इंडस्ट्री, सेम म्हणजे ज्वेलरी इंडस्ट्रीज होती, रिटेल इंडस्ट्रीज होती, फक्त कंपनी वेगळी होती. सो तिथे जॉईन केल्यानंतर नेमकंच मी ऑक्टोंबरमध्ये जॉईन केलं होतं. हां, ऑक्टोंबरमध्ये जॉईन केलं होतं. आणि कसं असतं ना, इंडस्ट्री जरी एक असली कं तरीही ना कंपनी ही वेगवेगळी असते. प्रत्येक कंपनीचा काम करण्याचं काम करण्याची पद्धत ही खूप वेगळी असते, म्हणजे प्रत्येकाची स्टेप ना स्टेप ही वेगळी असते. सो या सगळ्या गोष्टी शिकणं, हालाकी मी या इंडस्ट्रीमध्ये खूप वर्षांपासून आहे, पण प्रत्येक गोष्ट शिकणं स्टेप ना स्टेप, त्यांचे काम करण्याची पद्धत, हे प्रत्येकाची पॉलिसीज, ह्या सगळ्या गोष्टी खूप डिफरंट असतात. सो त्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी फ्रॉम स्क्रॅच, ठीक आहे, फ्रॉम स्क्रॅचच म्हणता येईल, ह्या सगळ्या ह्याला टाईम लागतो. आणि मी जेव्हा जॉईन केलं होतं तेव्हा ऑक्टोबर होता, ॲज अ सेड. सो आणि नेमकं म्हणजे ना, माझं जे प्रिव्हियस कंपनी आहे त्याचा थोडासा टायमिंग हा कमी होता आणि या कंपनीचा टायमिंग हा थोडासा मोठा होता, म्हणजे थोडासा एक्सटेंडेड होता as as per previous company. So ना काय झालं की एक तर फर्स्ट माझा असा प्रॉब्लेम होत होता की मला टायमिंगचा थोडा इश्यू होत होता आणि नेमकं त्यामध्ये मी ऑक्टोबरमध्ये जॉईन केलं होतं आणि नेमकंच नोव्हेंबरमध्ये दिवाळी होती. सो सीझनमुळे हेक्टिक प्रेशर की आता सीझन येतो आहे, सीझन येतो आहे आणि म्हणजे प्रत्येकाचं managers, A B M, R B Ms, सगळ्यांचं हेक्टिक प्रेशर असतं की आता सीझन आहे, आपल्याला मग टार्गेट्स दिलेले असतात, त्या टार्गेट्स आपल्याला अचीव करावे लागतात, हे सगळ्या गोष्टी असतात. मग त्या सगळ्या गोष्टी शिकणं, आपला परफॉर्मन्स त्यांना दाखवणं, कारण मी नवीनच जॉईन केलं होतं. सो मी आता फर्स्ट थिंग कसं असतं माहिती आहे का, की घर पण सा घर पण सांभाळावं लागतं, जॉब पण सांभाळावा लागतो आणि त्यामध्ये यूट्यूब. आणि यूट्यूब म्हणजे माहिती आहे का, एखादा यूट्यूब एखादा व्हिडिओ दहा मिनटाचा बघणं कोणत्याही यूट्यूबरचा ह्याला फक्त दहा मिनटं लागतात. पण तो व्हिडिओ बनवण्याच्या मागे त्याचे एडिटिंग, त्याचे व्हॉइस ओव्हर, फार गोष्टी असतात. सो या सगळ्या गोष्टींना खूप फ्री टाईम लागतो. एक म्हणजे नाही का ज्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी ह्या करू शकू करू शकतो. आणि माझ्यासाठी असं झालं की मी सकाळी दहाला जायचे तर मी रात्री दहालाच घरी यायचे. ट्वेल्व आवर्सची शिफ्ट व्हायची माझी. सो या या सगळ्या टायमिंग पिरियडमध्ये घर पण सांभाळायचं, परत यूट्यूब करायचं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या थोड्याशा फार मला म्हणजे हेक्टिक होत होतं. एकतर सीझनमुळे टाईम पिरियड पण एक्सटेंड होत होता, कधी कधी दहा सव्वा दहा पण वाजायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टी एकसोबत माझ्यासोबत आलेल्या होत्या. आणि नेमकं म्हणजे सीझनमध्ये जॉईन केलं होतं मी. सो घर पण सांभाळणं ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी थोड्याशा हेक्टिक झालेल्या होत्या. मग मी माझ्या हसबंडला सांगितलं की आता मी थोडंसं यूट्यूब, कारण मला सध्या जॉब इम्पॉर्टंट आहे, कारण मी नवीन जॉईन नवीन जॉईन केलं होतं. सो माझा परफॉर्मन्स त्यांना दिसणं आणि नेमकं मी सीझनमध्ये जॉईन केलं होतं, त्यामुळे माझ्याकडे चांगली चान्स होता की माझा परफॉर्मन्स मी एकदम हाय लेवलला घेऊन जाऊ शकते या या पिरियडमध्ये. सो सेम मी सांगितलं की त्यांना की मी थोडंसं यूट्यूब बंद करते आणि जेव्हा मी स्टेबल होऊन जाईल त्या कंपनीमध्ये, क यूज टू आपण एखाद्या गोष्टीशी होतो ना, तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम एकदम सिम्पल वाटतात. आणि मला तेच काय हवं होतं की म्हटलं ठीक आहे, थोडंसं मी यूज टू झाले तेव्हा मी नक्कीच परत एकदा चॅनल स्टार्ट करेल. चॅनल तर माझं ऑलरेडी आहेच, मी यूट्यूब बनवायला, यूट्यूबचे व्हिडिओज बनवायला स्टार्ट करेल. सो मी असं डिसाईड केलं. एक महिना झाला, दोन महिने झाले, माझ्या हसबंडनी मला कंटिन्युअसली, मला तुझा उद्या व्हिडिओ आला पाहिजे हे मला कंटिन्युअसली बोलायचे की तू व्हिडिओ स्टार्ट कर, काही होत नाही, तुला जे रॉ कंटेंट मिळतं ते कंटेंट शूट कर, पण व्हिडिओ स्टार्ट कर. आणि मी कसं होतं माहिती आहे का, एखादी गोष्ट आपण करण्याचं थांबवलं ना किंवा आपण एखादी गोष्ट करण्याचं विसरून गेलो तर ती आपली हॅबिट जी आहे ना ती चेंज होऊन जाते कम्प्लिटली. आणि माझं म्हणजे मला आता एवढा पश्चाताप होतो त्या गोष्टीचा की माझ्याकडे एवढे छान कंटेंट होते या दोन तीन महिन्यामध्ये. नेमकं मी दोन तीन ठिकाणी ट्रेकिंगला गेले, मी लोणावळ्याला गेले, माझ्या लाईफ लाईफ माझ्या लाईफमध्ये खूप छान गोष्टी झाल्या ज्या मला तुम्हाला शेअर करायच्यात. मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला एवढा असं असं वाटतं की अरे मी एवढा छान कंटेंट ॲटलिस्ट एक तरी व्हिडिओ बनवला असता ना एक मिनटाचा तरी तरी माझ्याकडे खूप छान कंटेंट असतं आणि खूप छान प्लेसेस आहेत फिरण्यासाठी. सो मी जिथे गेले होते तिथे, सो माझ्याकडे पण एक मेमोरी झाली असती, मला व्हिडिओ अपलोड करायला पण हेल्प झाली असती. पण मी तो कंटाळा केला, मी म्हटलं नाही ठीक आहे जाऊ द्या नको. खूप मला ते बोलायचे की अरे एवढं छा छान आहे कंटेंट तुझ्याकडे, एवढं छान ठिकाणी आपण आलो आहे, बनवू एखादा व्हिडिओ, कर अपलोड, काय होत नाही, कर जसं वाटतं तुला तसं कर, तुला नाही भेटत टाईम वॉइसवर जसं करायचं तसं कर, रॉ कर एकदम. पण मग मी ते कंटाळा केला, मी म्हटलं नाही मला आता नाही करायचं आहे, मी करेल नंतर पण आता नाही. मी असा कंटाळा करत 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 माझे खूप छान प्लेसेस, माझ्या खूप छान गोष्टी माझ्या लाईफमध्ये ज्या झाल्या त्या अशा निग्लेक्ट झाल्या माझ्याकडून, ज्या मला तुमच्याशी शेअर करता नाही आल्या, त्याचा रिग्रेट आहे मला, बट let it be. यानंतर मी नक्कीच ट्राय करेल की कंटिन्युअसली व्हिडिओ येईल. मेन रिझन माझं यूट्यूब बंद करण्याचं हेच होतं की कसं असतं माहिती आहे का, जे जी पण वुमेन आहे, ज्या ज्या या सगळ्या गोष्टी करते, जसं जॉब पण करते, घर पण सांभाळते, त्यासाठी ना हे काहीतरी नवीन होतं आणि माझ्यासाठी पण हे काहीतरी नवीनच आहे की सगळ्या गोष्टी हँडल करणं, कारण ह्या इझी नाही होत. क कारण आपण जेव्हा सगळ्या गोष्टी करतो एका टाईमला, पण आपल्याला मग ते खूप प्रेशर येतं की यार माझ्याकडून या सगळ्या गोष्टी, कारण घर पण सांभाळायचं, जॉब पण सांभाळायचं आणि यूट्यूब चॅनल पण स्टा यूट्यूब चॅनल पण हे करायचं, रन करायचं. सो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण ना एवढं हे होऊन जातो ना, डिप्रेस होऊन जातो ना की वाटतं की यार काहीतरी चुकतं, काहीतरी चुकतं. आणि माझ्यासोबत पण असंच काहीतरी व्हायचं. मला पण असं वाटायचं की यार मी काहीतरी चुकवते, मी काहीतरी चुकवते आहे. पण मग मी म्हटलं ठीक आहे, मी थोडे दिवस आता यूट्यूबला मी साईडला ठेवते, मी पहिल पहिल्यांदा माझ्या जॉबवर फोकस करते. मी एकदा तिकडे स्टेबल झाले की मग माझ्यासाठी सगळ्या गोष्टी सिम्पल आहेत. आणि आता तेच झाले, आता मी एकदम स्टेबल आहे माझ्या वर्कप्लेसवर, माझ्या लाईफमध्ये आता सगळं छान चाललं आहे, टचवूड. तर यानंतर नक्कीच डेली व्हिडिओज येतील, मी प्रॉमिस करते. रॉ असो, कश माझ्याकडून कशाही प्रकारचे कंटेंट असो, मी नक्कीच तुमच्याशी ट्राय करेल की मी माझं बेस्ट टू बेस्ट देऊन मी डेली अपलोड करायचा प्रयत्न करेल, जेही होतील ते. आणि वीकमधून एकदा लाँग व्हिडिओ येईल, नक्कीच येईल. मी ट्राय करेल हंड्रेड पर्सेंट. यावेळे यावेळेस तरी मी असं स्वतःला ठरवलं की जे पण होईल ते करायचं, पण आता स्टॉप नाही घ्यायचा आहे. आता केलं आहे ना स्टार्ट, तर तो शेवटपर्यंत न्यायचा. सो असं तुमचं सपोर्ट असू द्या. मला खरंच खूप लोकांचे, माझ्या रिलेटिव्सचे, मला खूप लोकांचे कमेंट्स पण आले, मला खूप लोकांचे डी एम्स पण आले की तू व्हिडिओ चा व्हिडीओ बनवणं का थांबवलं आहेस, का थांबवलं आहेस. पण कसं असतं, जे गो जे लोकं त्या गोष्टीमधून सफर करतात त्यांना माहिती असतं की लोकांना वाटतं की अरे काय आहे, तीस सेकंदाचा व्हिडीओ बनवणं, साठ सेकंदाचा व्हिडीओ बनवणं काहीच नाही आहे. पण त्यामागची जी मेहनत आहे, जो तो करतो आहे त्याला समजतं. मग मी पण असंच त्यांना बोलायचं की ठीक आहे, मी करेल स्टार्ट, करते लवकरच करेल स्टार्ट, आता मी स्टेबल झाली आहे, सो आता मी नक्कीच ट्राय करेल की मी डेली व्हिडिओ बनवेल. तुमचं असंच प्रेम असू द्या, असं सपोर्ट असू द्या. So thank you so much.